श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला हे नऊ संकेत मिळत असतील तर तुम्ही इतरांपेक्षा खूपच वेगळे आहात. या विश्वामध्ये भगवंत समाविष्ट आहे. प्रत्येक ठिकाणी तो आपल्याला दिसतो. भगवंताशिवाय या विश्वाची कल्पनासुद्धा अशक्य आहे. आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्ष नसले तरीही अप्रत्यक्षपणे आपण त्यांचा अनुभव वेळोवेळी घेत असतो. काही व्यक्ती खूप भाग्यवान असतात, त्यांच्यावर भगवंताची उणीव असते. काही व्यक्तींच्या अंगी दैवी शक्ती असते आणि या दैवी शक्तीच्या माध्यमातून परमेश्वर त्यांना भेटत असतो, कारण की त्या व्यक्ती नेहमी त्यांच्या चांगल्या पद्धतीने वापर करत असतात. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. आयुष्यात क्षणोक्षणी वाटे मला श्री स्वामी नामाचा आधार. स्वामी समर्थ असता कोण राहील निराधार. जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे, दुसऱ्याचं चांगले झालेले पाहण्याची हिंमत आपल्या मनात असली पाहिजे. आपल्या जीवनात संकटही फक्त तुमच्यातली शक्ती आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असतात. जिथे आपण पडतो असमर्थ, तिथे उभे राहते फक्त श्री स्वामी समर्थ. एखाद्या पाषाणातून देवाची मूर्ती बनवण्यासाठी टाकीचे घाव हे सहन करावेच लागतात. तसेच आपल्या जीवनातील कठीण परिस्थितीला सामोरे गेल्याशिवाय मानवी मूर्ती कशी बनणार? मानवाने गरिबांना दान करावे म्हणजे स्वामी त्यांना धन देतील. आपण आपल्या आयुष्यात किती आनंदी आहेत याला महत्त्व नाही, तर आपल्यामुळे कोण आनंदी आहे व आपण कोणामुळे आनंदी आहोत याला खूप महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, नको होऊ निराश, मी आहेच तुझ्या जवळपास. झाकून तुझे नयन कर चिंतन, बघ मी आहे तुझा विश्वास. श्री स्वामी समर्थ म्हणतात, तुझ्या जीवनातील कठीण संकटात आहे मी, तुला कधी हारू देणार नाही. या कलियुगात तुला कधी एकटे सोडणार नाही. तुझ्या प्रत्येक अडचणीत तुला योग्य मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ म्हणतात, अडचणीत असणाऱ्यांचे सहाय्य करा, म्हणजे त्यांची सोबत मिळेल. स्वामी समर्थांची कृपा अपरंपार आहे. फक्त त्यांच्या सेवेत आपल्याला झोकून द्या आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे श्री स्वामी समर्थांचे एवढं वाक्य पुरेसं आहे कोणत्याही अडचणीवर विजय मिळवण्यासाठी. आता आपल्याला कसे कळणार की कोणत्या व्यक्तीच्या अंगी दिव्य शक्ती आहे आणि कोणत्या व्यक्तीच्या माध्यमातून आपल्याला ते कळणार आहे? आपल्या शास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत, त्या गोष्टीच्या माध्यमातून आपण एखाद्या व्यक्तीच्या अंगी दैवी शक्ती आहे हे आपण सहज जाणू शकतो. अशा काही व्यक्ती ज्यांच्या अंगी लोभ, मोह, मत्सर, काम असे संपूर्ण गुण असतात, अशा व्यक्तीच्या अंगी भगवंताचे वास्तव्य असते. अशा व्यक्तींवर भगवंत प्रसन्न असतात. अशा व्यक्ती नेहमी विचार व क्रोध करत नाही. या व्यक्ती नेहमी आनंदी असतात. आपल्या प्रेमळ स्वभावाने प्रत्येकाचे मन जिंकत असतात. ते आपल्या बोलण्याने कोणालाच दुखवत नाही. सर्वांशी अगदी प्रेमळ मनाने भावनेने राहत असतात. म्हणजे त्यांना कोणत्याही गोष्टीची काळजी राहत असते. त्याचबरोबर अनेक असे काही व्यक्ती असतात त्यांना स्वप्नामध्ये देवालय म्हणजेच मंदिर व त्याच्या आसपासचा परिसर दिसत असेल तर अशा व्यक्ती अत्यंत दैवी मानले गेलेले आहे. अशा काही व्यक्ती आहेत ज्यांना नेहमी स्वप्नामध्ये परमेश्वर दिसत असतो. परमेश्वराच्या अनेक लीला त्यांना पाहायला मिळतात. अशा प्रकारच्या व्यक्तीसुद्धा भाग्यशाली मानल्या गेल्या आहेत. त्याचबरोबर अशा व्यक्तींच्या स्वप्नांमध्ये अनेक चांगल्या घटना घडत असतात आणि या सगळ्या चांगल्या घटनांमुळे त्यांच्यामध्ये सतेज वातावरण निर्माण होते आणि त्यांना कळून चुकते की आपल्या शरीराच्या अंतर्गत अशी काहीतरी दैवी शक्ती आहे. त्या दिव्य शक्तीच्या माध्यमातून आपण काहीतरी वेगळे करू शकतो. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी काही व्यक्ती दैनंदिन काम करून त्यातील काही वेळ परमेश्वराची सेवा, पूजा, अर्चना करण्यामध्ये घालवतात. अशा व्यक्ती खूपच भाग्यशाली समजले जातात व त्यांच्या अंगी दैवी गुण आहे हे सुद्धा आपल्याला कळून चुकते. नित्यनेमाने देवपूजा केल्याने, भगवंताची सेवा केल्याने त्यांच्या अवतीभोवती एक वलय तयार होऊन जाते आणि यावर याच्या माध्यमातून आपल्या अंगात एक दैवी शक्ती उपलब्ध आहे याची जाणीव होत असते. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे असे काही व्यक्ती जे आपल्या समाजाच्या प्रती दयाभावना दाखवत असतात, समाजातील लोकांना नेहमी मदत करत असतात, त्यांच्याबद्दल चांगले विचार करत असतात, त्यांना नेहमी सहाय्य करत असतात, वेगवेगळ्या मार्गाने मार्गदर्शन करत असतात, अशा व्यक्तींना सुद्धा दैवी शक्ती प्राप्त आहे असे मानले जाते. कारण की त्यांच्या हसतमुख चेहऱ्याने व निर्मळ वाणीने इतरांची मने जिंकत असतात. परंतु सगळेच लोक असे काही करत नाही. काही लोक अशी कार्य करतात कारण की अशा लोकांवर परमेश्वराची दैवी शक्ती प्राप्त झालेली असते आणि मृत्यूसमयी अशा व्यक्तींना मोक्ष प्राप्त होत असतो. पाचवी गोष्ट म्हणजे अनेक व्यक्तींना पूर्वाभास होत असतो, म्हणजे भविष्यात ज्या काही घटना घडणार आहेत याचा संकेत आधीच प्राप्त होत असतो. अशा प्रकारच्या व्यक्तींना सुद्धा दैवी शक्ती प्राप्त असल्यामुळे भविष्यातील घडणाऱ्या घटनांचा वेध पूर्वीच लागतो. तुम्हाला सुद्धा अशा काही घटना घडण्याचा भास होत असेल तर तुम्ही भाग्यशाली आहात, तुमच्यावर दैवी शक्ती आहेत असा याचा अर्थ होतो. त्यानंतर सहावी गोष्ट म्हणजे अशा काही व्यक्ती असतात त्यांच्या आजूबाजूला सुगंध नेहमी दरवळत असतो. कापूर, सुगंधी द्रव्य, उदबत्ती अशा विविध प्रकारच्या द्रव्याने त्यांचे शरीर मोहक स्वरूप उजळत असते. आणि जर आपल्याला सुद्धा अशा सुगंधाची अनुभूती येत असेल तर समजा की एखाद्या व्यक्तीला दैवी शक्ती प्राप्त झाली आहे. त्यानंतर सातवी गोष्ट म्हणजे आपल्या हिंदू धर्मशास्त्रांमध्ये ब्रह्ममुहूर्तावर उठणे खूपच महत्त्वाचे मानले गेलेले आहे. त्याचबरोबर सकाळी साडेपाचची वेळ ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ मानली जाते आणि अशा वेळी ती व्यक्ती लवकर उठते आणि देवाचं नाव घेऊन पूजापाठ करतात, तर अशा व्यक्तीला सुद्धा भाग्यशाली व दैवी शक्ती उपलब्ध आहे असे मानले जाते. त्या व्यक्तीला या ब्रह्ममुहूर्ताच्या दरम्यान जाग येत असते. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.